नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला बाळूमामाचे लहानपणीचे जे काही चमत्कार आहेत ते मी कीर्तनाच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, चला बघूया आपण. मित्रांनो, चांगभलं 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 चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, बाळूमामांच्या आईचं नाव काय? त्यांचं नाव होतं सुंदरा माता. आणि त्या सुंदरा मातांनी चे एक ब्रीदवाक्य मागितले भगवंताकडे, ए देवा, ए भगवंता, माझ्या पोटी असा पुत्र दे की ज्या मुलानं माझीच नव्हे तर अख्ख्या जगाची, अख्ख्या विश्वाची सेवा करावी, असा पुत्र माझ्या पोटी दे. आणि भगवंताच्या कृपेने, हालसिद्धनाच्या कृपेने, हालसिद्धनाथाच्या कृपेने साक्षात भगवान शंकराने अवतार धारण केला माझ्या श्री सद्गुरू बाळूमामांच्या तिथे एका एका वारी, एका वेळी, एका सन अठराशे ब्याण्णव सालामध्ये तीन ऑक्टोबर रोजी वार होता तो सोमवार. तिथी होती द्वादशी आणि वेळ होती ती चार वाजून तेवीस मिनिटांनी. चार वाजून तेवीस मिनिटांनी मामा जन्माला आले. पण मित्रांनो, सामान्य जन्माला नाही आले, पण तो गोह होता, गोह होतो भगवान शंकराचा अवतार होते. आणि भगवान शंकर अवतार धारण कौशल्यामध्ये आले ते तुम्हा म्हणा सामान्य जीवाचा प्रपंच करण्याकरता. हे मित्रांनो, जगाचा प्रपंच करण्याकरता मामांचा अवतार आहे हो. मामांनी लहानपणापासून अनेक चमत्कार केले होते, त्यातले दोन सांगतो मला ज्ञात असलेले. मामा लहान असताना झाडाच्या शेंड्यावर जाऊन बसायचे, लोक यायचे, बघायचे, त्यांना बोलायचे, बाळू अरे बाळू, तो झाडाचा शेंडा आहे रे, झाडाचं शेवट टोक आहे रे, त्या शेंड्यावर जाऊ नकोस, तू पडशील, खाली उतर बाळू. पण मामा त्यांना सांगायचे, त्यांना म्हणायचे, अरे नाही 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 नाही, मी कुठं कुठं बसलो या शेंड्यावर, नाही नाही, मी झाडाच्या शेंड्यावर बसलो नाही, मी माझ्या मंदिराच्या शिखरावर बसलोय. हे माझं मी हे माझं माझं मंदिर आहे. आणि मामा लहान असताना असे असे काट्यांच्या फासावर झोपायचे, लोक यायचे, बघायचे, मामा कुठे बसलेत काट्यावरती. लोक यायचे, मामांना बघायचे आणि म्हणायचे, अरे बाळू, अरे अरे अरे, ते काटे आहेत रे, ते काटे तुला लागतील बाळू, हे बाळू, हे काटे तुला बोचतील. पण मामा त्यांना सांगायचे, नाही नाही, मी काट्यावरती झोपलो नाही, मी माझ्या गादीवरती झोपलोय, ही माझी गादी आहे. असे अनेक चमत्कार मामांनी केले आहेत. मामांचे चमत्कार ऐका. मामांचा एक लहानपणीचा मित्र होता, नाव काय गुंडप्पा. गुंडप्पा हा गावच्या पंचांचा मुलगा होता. तो गुंडप्पा साप चावून मेला. मामांनी त्याला जिवंत केलं. असे देव अवतारे असणारे माझे सद्गुरू संत बाळूमामा आहेत. म्हणजेच बाळूमामा अख्ख्या गावाचं जगाचं कल्याण करता आहेत, पूर्ण गावाचं साकडं ऐकता आहेत, सगळ्यांच्या दुःखाचं निरासन दुःख आहेत. म्हणून सगळं गाव मामाकडे जायचे, मामाकडे यायचे. आता सगळं गाव मामांकडे गेल्यावर गावात कोण शिल्लक राहायचं नाही. गावचा पाटील पण त्या गावच्या पाटलाला कोणच विचारत नव्हतं. पाटलाला राग आला आणि पाटलानं विचार केला, सगळं गाव जर सुंदरा मातेच्या पोराकडे म्हणजे बाळूकडे जायला लागलं तर गावच्या पाटलाला किंमत राहणार नाही. मित्रांनो बघा, बाळूमामांची शक्ती, बाळूमामांचे विचार आणि बाळूमामांचे जे काही लोकांवरतील प्रेम असे होत असल्यामुळे मित्रांनो सगळे गावकरी मंडळी बाळूमामांचा चमत्कार जे काय होते सगळे गावकरी मंडळी बाळूमामाकडे जायचे. म्हणजे बाळू बाळूमामाकडे जात असताना त्या पाटलाला ते बघवायचं नाही. मग काय करावं काय करावं? पाटील निघाले तर कोणाकडे? मायाप्पाकडे. मायाप्पा कोण? मायाप्पा वडील. मायाप्पा कोण? तर बाळूमामांचे वडील मायाप्पा. मामांनी बघितले. मायाप्पाकडे गेल्यानंतर पाटलांनी सांगितले, मायाप्पा काय पाटील हो, आज असं अचानक केलं? अरे ते तुझं पोरग बाळू काय केलं त्याने? मायाप्पा बोलले, काय केलं त्याने? अरे ते फार बिघडलं आहे, काय पण येड्यावानी करत आहे, त्याला काहीतरी वळण लाव. मायाप्पा बोलले, पाटील वळण लावायचं म्हणजे काय करायचं? त्याला कुठे तर कामाला धाड. पाटील तुम्ही बोलता ते बरोबर आहे, कुठे तरी याला पाठवू. पण सांगा मामा, सांगा पाटील, याला कामाला पाठवायचं कुठं? कुठं पाठवायचं म्हणून काय विचारतोय? चंदूलाल शेटजींकडे पाठवायचं. मामाला त्या शेटजी शेटजींकडे पाठवले कामाला. नंतर मामा जेवल्यानंतर ते ताट एका ठिकाणी ठेवायचे. म्हणजे मित्रांनो शेट शेटडी शेटडीकडे चाकरी करत असताना शेटडी शेटडी शेटजी त्या मामांना जेवायला एक ताट द्यायचे असे. ताट ते जेवून ते एका ठिकाणी ठेवायचे ठेवायचे आणि त्या ताटात सुद्धा एका त्या शेटजींच्या मालकिनीला देव दिसला. मित्रांनो त्या पाटलीने ते ताट बाळूमामांचे घेतले. बाळूमामांनी पाहिलं तर त्या ताट देवळीमध्ये नव्हते. मग शे शेटडी शेठजींच्या मालकिनीने जे काही प्रकार केला तो बाळूमामाला आवडला नाही, म्हणून बाळूमामांनी सुद्धा तेथील काम सोडून घे ठेव सोडले काम मित्रांनो. आणि चंदुलालकडे गेलेले मामा, त्यामुळे त्या शेटजींची नुसती भरभराटी झाली होती. दहा लिटर देणाऱ्या गाया वीस लिटर दूध द्यायला लागल्या, तीस लिटर दूध द्यायला लागल्या. आणि सांगू, जिथं जिथं बाळूमामांचं पाय लागलेलं ना तिथं तिथं सोनंच हो. तुमचं गाव सुद्धा सोन्याचंच आहे मित्रांनो. का? कारण मामांचं अधिष्ठान तयार होतंय. एवढा मोठा बाळूमामांचा भंडारा उत्सव या गावामध्ये होतोय, हे सहज होत नाही मित्रांनो. महाराज सोपं नाही, सोपं नाही मित्रांनो. मी तुम्हाला चमत्कार सांगितलेले आहेत पाठीमागे सुद्धा, ठीक आहे. तर ते मी आत्ता तुम्हाला थोडक्यात सांगितले आहेत. व मामा मित्रांनो, एवढा मोठा बाळूमामांचा भंडारा उत्सव या गावामध्ये होतोय, हे सहज होत नाही महाराज, सोपं नाही. व मामा कुठे पण जात नाहीत. ज्या ठिकाणी पुण्य आहे, ज्या ठिकाणी पवित्रता आहे, अशाच ठिकाणी संत श्री सद्गुरू बाळूमामा जातात. आणि अशाच ठिकाणी बाळूमामांचा एवढा मोठा बाळूमामांचा एवढा मोठा भंडारा उत्सव होतो. काही दिवसांनी एवढं अधिष्ठान तयार होणार आहे, हे सहज घडत नाही मित्रांनो. आणि निश्चितच मला वाटतं हे तुमचं गाव हे खूप पवित्र पावन भूमीत आहे. पवित्र ते घोळा पावन ते देश, जेथे हरिदास जन्म घेती. मग पाच पाच लिटर दूध देणाऱ्या गाया आता वीस वीस लिटर दूध देऊ लागल्या. एका गायीने तर चार चार चाराच खाल्ला नव्हता मित्रांनो, परंतु मामाच्या हातातून मामाच्या हातातून वाळलेला पाचोळा सुद्धा त्या गायीने खाल्ला होता. हा मामांचा अधिकार आहे बरं का. त्या चंदूलाल शेटजी बरोबर डी झाली. हा तुम्हाला काय कथा हा तुम्हाला काय कथा तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला थोडक्यातच सांगितले आहे. मला पुढं सांगायचं आहे, ऐका. मामांची आई सुंदरा माता आणि मातेचे विचार. मातेने विचार केला, अरे माझा बाळू असं जगाचं कल्याण करीत राहिला, राहत बसला, राहत राहिला, असं जगाचं हित पाहत राहिला, तर माझ्या बाळूचं पुढचं कसं व्हायचं? कारण महाराज, आओ आओ ती आई आहे ना, आईचं काळीज आहे शेवटी आणि ते आणि ते आईच असते. मित्रांनो, आईशिवाय दुसरं कोण काळजी करत नसतं. आईचं काळीजच वेगळं असतं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, तुम्ही आदमापूर या गावामध्ये बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी यावं सगळ्यांनी, ठीक आहे. म्हणून ज्या माणसानं आपल्याला आयुष्यामध्ये कधी आईचा कधी आईचा फटका खाल्ला नाही ना, तो माणूस या जगामध्ये कधीच मोठा होऊ शकत नाही. मित्रांनो, आईचं बाळ हे कधी तर चूक करत असतं. मित्रांनो, आईनं त्याला मारलंच पाहिजे. जर मारलं नाही तर तुमचं भाग्य नाही समजून जावा. आणि ज्या माणसानं आपल्या आईच्या मांडीवरती कधीच डोकं ठेवलेलं नाही, हे त्या माणसाला या जगातलं सुख आणि समाधान कधी मिळणार नाही. मित्रांनो, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, अजून असे भरपूर आपल्या श्री सद्गुरू बाळूमामांचे जगाच्या मालकाचे भरपूर असे चमत्कार मी तुम्हाला या कीर्तनाच्या माध्यमातून सांगणार आहे. हा व्हिडिओ मी इथंच थांबवत आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून बाळूमामांचे जे काही चमत्कार असतील ते सुद्धा मी सांगणार आहे. तर जो कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवरती त्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावा, लाईक करावे आणि कमेंटमध्ये श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं हाच घोष करावा. ठीक आहे मित्रांनो, चला.